नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. लवकरच नारळी पौर्णिमा येते, त्यामुळे स्पेशल त्यासाठी एकदम मऊ खुसखुशीत अशा आपण ओल्या नारळाच्या करंज्या करूयात. बाहेरून अगदी खुसखुशीत आणि आतमध्ये एकदम रसरशीत अशा करंज्या करण्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी मैदा घ्यायचा आहे. तसेच त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला रवाही घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरवर बारीक केला तरीही चालेल. आता यामध्ये आपण पाव चमचा मीठही घालून घेऊयात. तसेच आपल्या करंज्या मस्त खुसखुशीत होण्यासाठी इथे मी एका कडल्यामध्ये 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्हाला तेल घालायचं असेल तरीही काही हरकत नाही, पण तेल किंवा तूप घालताना ते चांगलं कडकडीत गरम आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हे चमच्याने थोडं हलवून घेऊन जरा कोमट झालं की मग हाताने सगळ्या मैद्याला आणि रव्याला हे तूप आपण चांगलं चोळून घेऊयात. अशा प्रकारे जेव्हा तूप आपण सगळ्या मैद्याला आणि रव्याला छान हाताने चोळून घेतो तेव्हा आपल्या करंज्या एकदम खुसखुशीत अशा बनतात. इथे मी एक वाटी मैद्यासाठी 3 चमचे, जो आपण पोहे खाण्याचा चमचा असतो तेवढं तूप घेतलेलं आहे. तुपाचं हे अगदी योग्य प्रमाण आहे. जर यामध्ये जास्त तूप झालं तर जेव्हा आपण करंज्या तळतो तेव्हा त्या खूप तेलकट होतात, त्यामुळे जरा जपूनच आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. आता यामध्ये आपण लागेल असं थोडं थोडं पाणी घालून पीठ छान घट्टसर असं मळून घेऊयात. मला साधारण पाऊण फुलपात्र पाणी इथे आपल्याला पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. आता हे आपला घट्टसर डो तयार झालेला आहे. यावर झाकण ठेवून आपण एक 5 ते 10 मिनिटे याला रेस्ट करायला ठेवूयात. आपलं पीठ छान भिजलं जातंय तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊयात. तर इथे मी एक कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि यामध्येच मी जवळपास 1.5 वाटी ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. मी इथे ओलं खोबरं किसून न घेता सरळ मिक्सरवर बारीक केलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ते किसून घेतलं तरीही चालेल. आता हे ओलं खोबरं आपल्याला तुपावर अगदी 1 ते 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जो एक ओलसरपणा असतो तो थोडासा कमी होतो. आणि अशा प्रकारे जर आपण त्याचा ओलसरपणा कमी केला तर आपल्या करंज्या टिकायला खूप दिवस टिकतात, नाहीतर मग त्या आतमधून नरम पडायला लागतात. आता आपल्या खोबऱ्यामधलं बऱ्यापैकी मॉइश्चर गेलेलं आहे, तेव्हा यामध्ये आपण अर्धी वाटी गूळ घालून घेऊयात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये साखर घातली तरीही चालेल, पण गुळामुळे आपल्या करंज्यांना खूप सुंदर अशी टेस्ट येते. आणि माझा स्वतःचा अनुभव तरी असा आहे की जेव्हा आपण साखर घालतो तेव्हा त्याचा पाक होतो आणि आपल्याला ते परतत बसायला खूप वेळ लागतो. त्यामुळे जर सरळ तुम्ही गूळ घातलात तर आपलं सारण अगदी लवकर तयार होतं. आता सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून आपण एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. आणि हे पहा, आपलं सारण अगदी रसरशीत असं आहे, बिलकुलही ते कोरडं फडफडीत झालेलं नाही आहे. आपल्याला अगदी अशीच कन्सिस्टन्सी आपल्या सारणाची हवी आहे. आता हे पहा, आपलं सारण बनेपर्यंत आपलं पीठही चांगलं भिजून तयार झालेलं आहे. आता परत एकदा याला हाताने चांगलं मळून घेऊन याच्या आपण पारी लाटायला घेऊयात.
पारी लाटण्यासाठी अगदी पेढ्या एवढ्या आकाराचे याचे गोळे आपण करून घेऊयात आणि ते लाटून घेऊयात. पारी लाटताना याला अजिबातही पिठी लावण्याची गरज नाहीये. याला चिकटलं तरीही थोडंसं उलटं करून आपल्याला परत हे लाटून घ्यायचं आहे. आणि पारी आपल्याला मीडियम साईजची लाटायची आहे, अगदी जाडही नाही किंवा पातळही नाही. आता ही पारी हातावर घेऊन त्यामध्ये मी 2 चमचे आपलं सारण भरून घेतलेलं आहे. सारण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त भरू शकता, पण जेव्हा सारण त्यामध्ये भरपूर असतं तेव्हा त्याची चवही छान येते आणि आपली करंजी अजिबातही पोकळ वाटत नाही, एकदम भरगच्च अशी दिसते. आता अशा प्रकारे त्याच्या दोन्ही कडा एकमेकांना जोडून आपल्याला त्या छान प्रेस करून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही याचा हवा तसा आकार देऊ शकता. मी इथे त्याच्या किनारी एकमेकांवर दुमडून घेऊन त्याला छान असा एक आकार देणार आहे. हा आकार खूप सुंदर दिसतो आणि द्यायलाही खूप सोपा आहे. जर तुमच्याकडे करंजीचा साचा असेल तर तुम्ही तो वापरलात तरीही चालेल. तर हे पहा, काय सुंदर अशी आपली करंजी ही दिसत आहे, मस्त. आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या करंज्याही करून घेऊयात. पण जर तुम्हाला असा आकार देता येत नसेल तर यासाठीची एक वेगळी पद्धतही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला नेहमीसारखीच पारी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरून झालं की त्याच्या दोन्हीही कडा आपण व्यवस्थित अशा पॅक करून घेऊयात. आणि आता हे पोलपाटावर ठेवून जर तुमच्याकडे अशा प्रकारचा फोक किंवा सुरी असेल तर ते फक्त आपल्याला एक किनारींवरती प्रेस करून घ्यायचं आहे. आणि हे पहा, काय सुंदर अशी यावर डिझाईन तयार झालेली आहे. आहे की नाही अगदी सोपी आयडिया आणि दिसायलाही सुंदर. तर चला आता मी बाकीच्या करंज्याही करून घेतेय. तर हे पहा, आपल्या सगळ्या करंज्या करून तयार झालेल्या आहेत. काय सुंदर अशा आपल्या या करंज्या बनलेल्या आहेत, हे पहा. आता करंज्या तळण्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की गॅस मीडियम आचेवर करून आपल्याला या सगळ्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. करंजी छान खुसखुशीत अशी होण्यासाठी आपल्याला मीडियम आचेवर या करंज्या तळायच्या आहेत. जर तुम्ही मोठ्या आचेवर तळताल तर त्याचा कलर लवकर बदलतो आणि आपलं पीठ व्यवस्थित तळलं जात नाही. त्यामुळे आपल्याला करंजी तळताना एकतर स्लो किंवा मग मीडियम गॅसवरती या तळायच्या आहेत. आणि तसंही करंजी तळायला अजिबातही वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदमध्ये आपल्या करंज्या तळून होतात. करंजी अगदी खरपूस आणि गोल्डन रंगापर्यंत तळून घ्यायची आहे. अगदी ती पांढरी शुभ्रही राहायला नको किंवा मग ब्राऊनही नको, तर त्याचा असा गोल्डन कलर आला की आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत.
तर हे पहा, अशा प्रकारे आपल्या सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत. आता आपण मस्त गरमागरम करंजीचा आस्वाद घेऊयात. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? पण उपयोग काय, त्यासाठी तुम्हाला या करून पाहाव्या लागतील, तेव्हाच तुम्हाला याचा खरा आनंद घेता येईल. मी तरी मस्त गरमागरम करंजीचा आता आनंद घेते. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.